नमस्कार मित्रांनो, संजय राऊतांनी सुनील तटकरेंविषयी केलेल्या टिप्पणीवर व्हिडिओ करू का असा विचार करत होतो, कारण हल्ली या विषयांना मागणी आहे, पण कोळसा उगाळून हात काळा करण्याशिवाय दुसरं काहीही लागणार नाही हाती, जरी काही जास्तीचे व्ह्यू, लाईक्स, कमेंट्स मिळाल्या तरी. आणि दुसरीकडे देशाच्या संसदेमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदींना सातत्याने बोलण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यांच्या भाषणाच्या दरम्यान व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षाच्या नेत्यांना बोलून देत नाही आहेत, देशामध्ये हुकुमशाही लादलेली आहे आणि ही हुकुमशाही रद्द करा, विरोधी पक्षनेत्यांना बोलून द्या, अशा प्रकारच्या घोषणांनी सभागृह दणाणून सोडण्यात आलं. त्यानंतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सभात्याग केला, खासदारांनी सभात्याग केला, राज्यसभेची गोष्ट आहे. आणि आजच्या दिवशी जे भाषण नरेंद्र मोदींनी केलं ते एका प्रकारे बदलत्या भारताचं चित्र मांडणारं आहे. आज जगात भारत हा एकमेव देश ठरलेला आहे की ज्याचं अमेरिका आणि युरोपीय महासंघाबरोबर व्यापारी करार झालेला आहे. आत्तापर्यंत भारताला नावं ठेवणारे जे जे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे माध्यम होती त्यांनी अचानक भारताची दखल घ्यायला सुरुवात केलेली. वॉशिंग्टन पोस्टसारख्या वर्तमानपत्रातनं जे इथले आपले संपादक चाटत असतात, खरकटं वेचत असतात, त्यांनी या आपल्या संपादकांसारख्याच 300 पत्रकारांची हकालपट्टी केलेली आहे. कारण शेण किचवडायची हौस इथे यांना जशी आहे तशी त्यांना देखील आहे आणि त्याच्यामध्ये शशी थरूर यांचा मुलगा देखील आहे. जगातले अनेक ब्युरो त्यांनी बंद करून टाकलेले आहेत. याच्यामध्ये दिल्लीतला ईशान थरूर आणि इतर काही सहकारी असतील, इजिप्त असेल, तुर्की असेल, काही युरोपीय देश असतील, अख्खेच्या अख्खे ब्युरो सगळ्याच्या सगळ्या पत्रकारांना लाथ मारून बाहेर काढलेलं आहे. आणि त्याच्याविरुद्ध या पुरोगामी माध्यमांनी आकांड तांडव करण्याचा प्रयत्न केला, पण कुठेतरी हे लक्षात येत होतं की हे पत्रकार नसून अजेंडा चालवणारे विकृत मनोवृत्तीची माणसं, आणि तेही अजेंडा कोणाचा तर कतारचा इस्लामिक अजेंडा चालवणारा. आणि त्यामुळे भारतात या अशा प्रकारच्या मनोवृत्तीचे मांडणी करणारे पत्रकार इथलेच आहेत. आता टेलिग्राफसारख्या वर्तमानपत्रात भारतीय रेल्वेच्या सुधारणांचा लेख आहे आणि त्याच्यातही सती परंपरा वगैरे या गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. पण या सगळ्यावर मात करून आज भारत सगळ्या जगात ठामपणे उभा राहिलेला आहे. हा खरं तर आपल्याला लागलेला शाप आहे, कारण आपण ज्या देशाच्या हितासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी आहेत त्या आपण सरळ वाटेत सरळ मनाने करू शकत नाही. कारण कुठलीही गोष्ट करायला गेलं की त्याला विरोध केला जातो, रस्त्यात आंदोलन उभं केलं जातं, व्यवस्था ठप्प करण्याचा प्रयत्न केला जातो. नक्षलवादी लोक, शहरी नक्षलवादी लोक त्याला एक क्रांती किंवा एक लोकांचा उठाव वगैरे अशा प्रकारे मांडणी करण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यामध्ये मोदींनी आज जसं सांगितलं की हे लोक मोदींची कबर खोदायला निघालेले आहेत, थेट पंतप्रधानांच्या हत्येचे प्रयत्न, त्याचा कट आणि त्यांना या तुम्हाला मांडणी थोडीशी विस्कळीत नाही का होते की काय विषय आहे नक्की? हा तटकरे राऊत विषय आहे का वॉशिंग्टन पोस्टमधल्या लोकांना काढल्याचा विषय आहे का भारत अमेरिका आणि भारत युरोपीय महासंघाच्या व्यापारी कराराचा विषय आहे? मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. पण आज एक गोष्ट नक्की आहे, ज्या प्रकारचं वातावरण चीनमध्ये 1990 ते 2014 म्हणजे जवळपास 24 वर्ष चीन हा सातत्याने वेगाने पुढे जात होता. दरवर्षी 10% जास्त आर्थिक वेग गाठत होता. त्याही वेळेला मानवाधिकार, लोकशाही वगैरे सगळ्या गोष्टी चीनमध्ये जशा आहेत तशाच होत्या. परंतु या पाश्चिमात्य उदारमतवादी माध्यमांनी चीन एक विकसित होणारा देश आणि विकसित झाल्यावर लोकशाही होणारा देश म्हणून त्याचं एवढं कौतुक केलं होतं. आपली अनेक वर्षांपासून इच्छा होती की भारताच्याही नशिबी अशा प्रकारचा काळ येईल, पण सातत्याने आपल्याला आपण चांगलं काय करतोय, आपली लोकशाही किती ताकदवान आहे, आपल्यात विविधता किती आहे, याच्याऐवजी न्यूनगंडाने भरलेले, स्वतःच्याच क्षमतांबद्दल शंका व्यक्त करणारे आपलेच लोक आपल्याला पाय ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. आत्ता मुंबई पुणे महामार्गावरच्या त्या टँकरचं उदाहरण घ्या. हे खरं आहे की 24 तास जवळपास वाहतूक बंद होती, प्रभावित होती. माझ्या घरच्या वडील, माझी बहीण पुण्याला अडकले होते, त्यांना यायला एक दिवस त्यांना पुण्याला थांबावं लागलं. इकडनं काही मित्र चालले होते पुण्याला, ते माथेरानला गेले आणि तिथे माथेरानला एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी पुण्याला गेले. ही वस्तुस्थिती आहे. पण परिस्थिती काय होती, अशा प्रकारच्या घटना इतर देशात झाल्यावर काय गोष्ट घडते, काय केलं जातं, याचा कुठलाही अभ्यास न करता, विचार न करता कुठल्या तरी छोट्या गोष्टीचं निमित्त करायचं आणि आपणच आपले पाय ओढण्याचा प्रयत्न करायचा. पण या सगळ्यावर मात करून भारत आता पुढे चालला आहे. विषय तोच आहे. अमेरिका आणि युरोपीय देशांशी व्यापारी करार करताना आपण तो आपल्या हिताशी जोडलेला आहे. जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने म्हणत होते की मी माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना, मच्छीमारांना आणि पशुपालकांना कोणतीही हानी न पोचवता व्यापारी करार किंवा त्या दृष्टीने मी पुढे जात आहे आणि याच्यासाठी मला वैयक्तिक आयुष्यात जबरदस्त किंमत चुकवावी लागेल, पण ती चुकवायची माझी तयारी. आणि भारताने ही गोष्ट करून दाखवलेली आहे. युरोप आणि अमेरिकेच्या दोन्ही व्यापारी करारांमध्ये कृषी क्षेत्राला जवळपास पूर्णतः दूर ठेवलेलं आहे. पण कृषी क्षेत्राला दूर ठेवताना बाकीचे उद्योग आहेत, त्याच्यामधला आपला वाहन उद्योग आहे, उत्पादन क्षेत्र आहे, इतर छोटे उद्योग आहेत, त्यांना स्पर्धेमध्ये आणलेलं आहे. आणि आता सुधारणांचं एक नवीन पेव फुटेल अशी मला अपेक्षा आहे. खास करून हे नवीन तंत्रज्ञानाचे उद्योग आहेत. ते कालच मी व्हिडिओ केला होता की IT क्षेत्रावर कसं सावट आलं आहे. पण दुसरीकडे ही ही वस्तुस्थिती आहे की जागतिक बहुराष्ट्रीय कंपन्या एक आपले वरिष्ठ व्यवस्थापकीय लोक सोडून, CXO लेवलचे लोक सोडून बाकी सगळीच्या सगळी ऑफिसेस ग्लोबल कपॅसिटी सेंटर म्हणून भारतात शिफ्ट करत आहेत. गुगलचंच उदाहरण एका ठिकाणी वाचण्यात आलं की H1Bमुळे गुगलचा कशा प्रकारे भारताला शिक्षा होईल, भारतीय लोकांना अमेरिकेत जायला बंदी होईल. पण आज गुगल भारतात आपल्या एकूण जे कर्मचारी आहेत त्यांची संख्या दुप्पट करत आहे, एका वर्षात दुप्पट करत आहे. आणि अशाच गोष्टी मोठ्या बँका, वित्तसंस्था, IT किंवा इतर क्षेत्रातल्या कंपन्या, बिग टेक कंपन्या करत आहेत. आणि हे जेव्हा होतं आहे तेव्हा त्याच्यासाठी लागणाऱ्या सुधारणा हे का होत नव्हतं आत्तापर्यंत आपल्या, कारण कायदेशीर सुधारणा होत नव्हत्या. सगळ्या गोष्टी आस्ते कदम कायदेशीर गोष्टी चालू होत्या. दुसरी गोष्ट, स्थानिक पातळीवरची जी हफ्ते वसुली, लाचखोरी, सगळ्या गोष्टीतनं टोल वसूल करायची जी सवय ती जात नव्हती. त्या बाबतीतही मी वाचलं योगी आदित्यनाथ, म्हणजे हे खरं देवेंद्र फडणवीसांनी करायची गरज आहे. बिल्डिंगच्या सगळ्या परवानग्या वगैरे हे जे सगळे कंप्लायन्सेस असतात ते करायला खाजगी क्षेत्रातल्या एंटिटीज की तुम्ही तपासणी करा, AIच्या साह्याने त्याचे फोटो काढा, बघा बिल्डिंग बरोबर त्या रेषेत बांधलेली आहे ना, आणि सरकारी यांच्या हातातनं दूर महापालिकेच्या, मी ऐकलं पुण्याचे कोणतरी मुख्य अभियंते 25 वर्ष एकाच पदावर राहिले होते आणि त्यांनी पुण्यात खूप समृद्धी आणली अशी चर्चा आहे. आणि ते निवृत्त झाले तर सगळे बिल्डर, ठेकेदार वगैरे सगळे त्यांच्या स्वागत म्हणजे निरोप द्यायला त्याला सगळे जमले होते. पण अशा गोष्टींमुळे आपण आपल्या राज्याची, आपल्या अर्थव्यवस्थेचं किती मोठं नुकसान करतोय. पण हे देशातली इतर राज्य काही सुधारायला लागलेत आणि म्हणून म्हटलं की ही स्पर्धात्मकता निर्माण होते आणि त्याच्यामुळे ज्या प्रकारचे उद्योग, याच्यामध्ये डेटा सेंटर्स आहे, त्याच्यामध्ये क्लाउड कॉम्प्युटिंग आहे, याच्यामध्ये सायबर सिक्युरिटी आहे, याच्यामध्ये ऑटोमेटेड इंडस्ट्रीज आहेत, इंडस्ट्री 4.0 ज्याला म्हणतात, स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर, नावं तुम्हाला ऐकायला कदाचित ही सगळी हे होतील, पण हे अनेक प्रकारचे उद्योग भारतात येत आहेत आणि भारतात ते महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटकमध्ये येत आहेत, आंध्र, तेलंगणा वगैरे आणि उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची अर्थव्यवस्था त्यांनी पण महाराष्ट्रासारखं 1 लाख कोटी डॉलरचं लक्ष ठेवलं आहे. पण योगी आदित्यनाथ आल्यानंतरच्या 10 वर्षाच्या काळात त्यांची अर्थव्यवस्थेचा आकार दुप्पट झाला आहे. अर्थव्यवस्था त्यांची छोटी होती खूप. जसे म्हटलं की राम मंदिराला मिळालेल्या देणग्या ह्या उत्तर प्रदेशमध्ये आलेल्या 10 वर्षाच्या थेट परकीय गुंतवणुकीपेक्षा जास्त आहेत. पण तरी देखील त्यांची GDP दुप्पट झालेलं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची स्पर्धात्मकता चालू आहे. आणि हे सगळं होत असताना अशी राज्य आहेत बंगालसारखी, जिथे रोहिंग्यांना, बांगलादेशी लोकांना, संभाव्य दहशतवाद्यांना भारतात आणून त्यांना खोटी ओळखपत्र देऊन एकाच ठिकाणी 300-300 लोकांना आणून कुटुंब तयार करून या रोहिंग्यांना वाचवायला जे महिलांची आबरू लुटतात, जे आदिवासींची जमीन बळकावतात, जे इथल्या तरुणांचे रोजगार हिरावतात, त्यांना पद्धतशीरपणे नागरिकत्व देण्याचे, ओळखपत्र खोटी का होईना खरी का होईना देण्याचे प्रयत्न चाललेले आहेत. अशी दोन वेगवेगळी रूपं भारताची दिसत आहेत. नक्षलवादाची समस्या मोठ्या प्रमाणात समाप्त झालेली आहे आणि त्यामुळे भारताला नावं ठेवता ठेवता गेल्या वर्षभर कशा प्रकारे ट्रम्प यांनी भारताला धडा शिकवला आणि भारत कशा प्रकारे गडगडला, अडखळला याचं वार्तांकन करताना अचानक भारत हे एक ज्याला खवळलेल्या समुद्रातलं एक शांत बेट अशा प्रकारे भारताचं चित्र, भारताची प्रतिमा निर्माण होते. आणि त्यामुळे हे होऊ नये म्हणूनच विरोधी पक्षाचे नेते, प्रवक्ते, विश्वगुरू, विश्वप्रवक्ते जे सगळे आहेत ते काहीतरी खोडा घालण्यासाठी जे सगळं राजकारण आहे ते सुरू आहे. पण मला असं वाटतं की जेव्हा एखादा देश ठरवतो की आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे, कुठे जायचं आहे, तेव्हा समोर मार्गात कितीही अडथळे आले तरी ते अडथळे पार करून देश जाऊ शकतो. आपल्याला भारताबद्दल कायम हे वाटायचं की हे कधी होणार, म्हणजे आपण बोलतो आणि मग नंतर निवडणुका होतात आणि निवडणुकीत अशा प्रकारचं सरकार, मुख्यतः भाजपचं सरकार पराभूत होतं आणि मग पुन्हा रेवडी कल्चर सुरू होतं, सरकारला चार पावलं मागे जावं लागतं. पण आता ती परिस्थिती जाणवते. अर्थात हे सगळं गुलाबी गुलाबी नाही आहे, जगात सगळीकडेच वादळी परिस्थिती आहे, पण या वादळात आपण त्यातल्या त्यात जास्त आत्मविश्वास असलेला देश आहोत. मोदींनी त्यांच्या भाषणात हेच मांडलं होतं. पण विरोधासाठी विरोध करण्यासाठी आहे, त्या गोष्टीत अडचणी आणण्यासाठी ज्या प्रकारे आपले विरोधी पक्ष काम करतायत, त्याच्यासाठी देशाबाहेरच्या शक्तींशी संधान बांधतायत, या सगळ्या गोष्टी कुठेतरी लाँग टर्ममध्ये देशाच्या प्रगतीत आड येणाऱ्या आहेत. पण मला असं वाटतं की या सगळ्याच्या पुढे जाऊन आपण विचार केला पाहिजे.
आणि या बदलत्या परिस्थितीचा मला असं वाटतंय पुढची काही वर्ष तरी जर निवडणुकीत खूप मोठा फटका बसला नाही तर पुढची 8-10 वर्ष अतिशय स्थैर्याची आणि विकासाची जाणार आहेत. या परिस्थितीत आपण जागरूक असणं आणि आपला फायदा कसा होईल त्याचा विचार करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.